हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या घरातल्यांचा, माझ्या फॅमिलीचा निरोप घेताना आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे व्हिडिओला सुरुवात केली आणि आता आम्ही निघालो आहे पुण्याला. तर आता इथे मी माझ्या घरातल्यांचा सर्वांचा निरोप घेते, म्हणजे अगदी आज्यांपासून ते माझे गावाला चुलता चुलती ते राहतात. पप्पा गेले दुकानामध्ये, मम्मी आता आमच्यासोबत दुकानामध्ये निघाले. आता ही माझी आजी म्हणजे माझ्या पप्पांची चुलती, तर तीसुद्धा इथे नाही राहणार, कारण का एकटी असते आणि भरपूर पाऊस गावाला पडतो, त्याच्यामुळे तिला भीती आहे, कारण का लाईटी वगैरे जातात. आता वयाच्या मानाने काही सुधरतसुद्धा नाही, त्याच्यामुळे घरी तिला एकटी आता इथे राहणं पॉसिबल नाही आहे. पाऊस वगैरे पडायला लागला की ह्या बाहेरच्या वाटा चिकट होतात, जर काही आणायचं वगैरे झालं तर थोडी भीतीच असते, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये ती पुण्याला जाते. आणि आता ही जी बाकीची माणसं बघताय तर ती सगळी बिझी असतात, म्हणजे बाकीची कोण तर माझी मम्मी पप्पा दुकानामध्ये पित्तावाडीला राहतात, राहिले मोठे बाबा आणि मोठी आई तर ते शेतीची कामं करतात. आता मी जाणार आहे म्हणून ते इथे थांबले, तुम्हाला दिसतायत, नाहीतर आता कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये शेतीची कामं जोरात चाललेली असतात. आता भातं लावणी चालू होईल, त्याच्यामुळे घरी कोणी दिसत नाही आणि तिच्याकडे लक्ष द्यायला तर इथे कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे ती पावसाळ्यामध्ये खास करून पुण्याला जाते. आता ही आमची गावची घरं सहसा बंदच दिसतील तुम्हाला. आणि ही माझी आजी म्हणजे माझ्या मम्मीची आई, तर ती आता आम्ही तिला घेऊन आलो, आम्ही आलो होतो म्हणून. तर आता पावसाळ्यामध्ये मम्मीसोबत राहील, नाहीतर मग ती तिच्या घरी जाते, तिकडे राहते ती. आता तिला थोडंसं भरून आले, मी रडली नाही, कारण का मी जर रडली तर हे सगळेजण रडतील, त्याच्यामुळे मी थोडंसं कंट्रोल केलं आहे. मी माझ्या चेहऱ्यावरती हसू दाखवते, पण जाताना भरपूर दुःख होतं, कारण का मी मुंबई पुण्याला अशी जात नाही आहे, तर मी पंजाबला जाते, ह्या लोकांपासून भरपूर लांब जाते, त्याच्यामुळे थोडं भरून येतं, वाईट वाटतं की कधी येईल तेव्हा ही माणसं मला दिसतील. मुंबई पुण्याला असलं ना की गावाला आपण कधीही येऊ शकतो, काहीही असू द्या, काही कोणाला झालं किंवा काही कोणता कार्यक्रम असला तरी आपण लगेच येतो. तसं अदर स्टेटमध्ये असलं ना की ह्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. एक महिना दीड महिना आधी तिकीट करा, त्याच्यानंतर ते कन्फर्म झालं की मग आपण येऊ शकतो. भरपूर प्रॉब्लेम असतात अदर स्टेटमध्ये असलं की. तर आता इथे निघता निघता ना गावातला एक मुलगा भेटला बऱ्याच वर्षानंतर. आता त्याचं लग्नसुद्धा झालं आहे आणि तो मुंबईला असतो, तर काही कामानिमित्त तो गावी आला आहे आणि खूप वर्षानंतर तो मला भेटला. म्हणजे जवळजवळ आम्ही शाळेत असतानाच एकमेकांना पाहिलं असेल. तो माझ्या बराच पाठी होता, बऱ्याच वर्ष पाठी होता.
पण आता त्याची आणि माझी भेट झाली, बरं वाटलं जरा गावातलं कोणी अचानक असं भेटलं की. आणि आता इथे ना आम्ही गाडीच्या बाजूला थांबलो, कारण की रुद्राचे पप्पा गाडीमध्ये सामान व्यवस्थित लावून घेत आहेत, म्हणजे सेट करतायत. मम्मी गाडीमध्ये जाऊन बसले कारण का सात्विक झोपलाय. आणि ही माझी मोठी आई, कोणी मुंबईला जाऊ पुण्याला जाऊ अगदी गाडीपर्यंत घालवायला येते. आणि तिकडे माझी वरती रुद्र दाखवेल आता कॅमेरा, तर ती वरती माझी आजी थांबले, कारण का आता पावसाळ्यामध्ये वाटा चिकट होतात, पाय घसरण्याची भीती असते, त्याच्यामुळे ती वरती थांबले. माझे मोठे बाबा ते सुद्धा वरती थांबलेत. आता त्यांना सगळ्यांना बाय करते, त्यांचा निरोप घेते आणि मी आता गाडीमध्ये जाऊन बसते. आता परत कधी येणं होईल काही सांगू शकत नाही, कारण का आता मुलांच्या शाळा चालू झाल्या ना की सुट्टी जास्त दिवस भेटत नाही. आता अदर स्टेटमधून आपल्याकडे यायचं म्हटलं ना की सुट्टी जास्त असेल तर बरं वाटतं, नाहीतर 10-15 दिवसाच्या सुट्ट्यांमध्ये येऊन काहीच फायदा नसतो, त्याच्यामुळे लवकर येणं काही होत नाही आमचं. आणि आता आम्ही निघालो दुकानामध्ये, पप्पांना भेटेल आणि मग पुढे आम्ही जाऊ. तर बाहेरचं क्लायमेट तुम्ही पाहू शकता त्या टायमाला, म्हणजे मी मे महिन्यामध्ये तिथे होते, मेच्या एंडिंगला. तर असं छोटं छोटं गवत आलं होतं पाऊस पडायचा म्हणून. आता भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळे आता भात लोकं लावायलासुद्धा सुरुवात केली असेल. आणि आता आम्ही दुकानापर्यंत पोहोचलो आहे. माझं घर आणि दुकान हे 3 किलोमीटरच्या अंतरावरती असेल. लग्नाच्या आधी आम्ही ज्यावेळेस पप्पांना टिफिन घेऊन यायचो ना दुकानामध्ये, तर 15-20 मिनटामध्ये यायचो, कारण का नदीतून मधून शॉर्टकट आहे तिथून. आणि तेव्हा एनर्जी होती, यंग वय होतं, त्याच्यामुळे आम्ही पटापट सगळी कामं करायचो. आणि आता दुकानामध्ये पोचलो आहे, तर पप्पा दुकानामध्ये गिरायकाला हँडल करतायत. आणि इथे आता इतका पसारा झाला आहे, कारण का ह्यावेळेस आम्ही गावी राहिलो होतो, दुकानामध्ये कोणी राहिलं नव्हतं, येऊन जाऊन मम्मी पप्पा करायचे, त्याच्यामुळं दुकान म्हटलं की भरपूर पसारा होतो. आणि त्यात मे महिन्यापर्यंत सीझन थोडं चालू असतं दुकानाचं, कारण का मुंबई पुण्यातून आलेली लोकं मे महिन्यापर्यंत असतात. तर हे दुकान तुम्ही पाहू शकता, आमचं किराणा मालाचं दुकान आहे. तर मम्मी पप्पा दोघेही इथे असतात. आधी माझी मम्मी अंगणवाडीवरती जायची सेविका म्हणून, तर आता ती शाळेवरती नाही जात, राजीनामा दिला. आता वयाच्यानुसार ना ह्या सगळ्या गोष्टी त्यांना नाही झेपत, म्हणजे दुकान घर हे सगळं बघा. परत ती शिलाई मशीनचं सुद्धा आधीपासून काम करत होती, तर आता शाळेला राजीनामा दिला आणि आता दुकान बघते आणि शिलाई मशीनचं काम त्यासोबत चालू आहे. ब्लाऊज वगैरे शिवणं किंवा साड्यांना बीडिंग वगैरे करणं, तर ते सुद्धा बऱ्यापैकी शिवायला तिच्याकडे येतात. आणि आता ह्या उतरत्या वयामध्ये ह्या दोघांना भरपूर त्रास होतो दुकानामध्ये सुद्धा, कारण का 1 रुपयासाठी दुकानामध्ये उठायला लागतं. आता आम्ही आलो ना की आम्ही पूर्णपणे थकून जातो. आणि दुकान ही अशी जागा आहे ना, कितीही तुम्ही साफसफाई करा, तो पसारा व्हायचा तो होतो, कारण का दुसरं सामान आपण आणलं ना की पसारा होऊन जातो, किंवा एक वस्तू काढायला गेलं की 10 वस्तू पडतात, असं दुकानामध्ये चालूच असतं. तर चला आता इथे ना आम्ही निघतो, कारण का आम्हाला पुढे सुद्धा जायचं आहे सासरी, आणि त्याच्यानंतर पुढे आम्ही पुण्याला निघू. तर आता चला ह्या दोघांना भेटले, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढते, त्यांचा निरोप घेतो आणि आम्ही पुढे निघतो. तर आता इथे आम्ही फोटो वगैरे काढू बाळासोबत पहिल्यांदाच ह्या सगळ्यांचे फोटो.
तर चला आता इथे फोटोशूट आमचा झाला, बऱ्यापैकी फोटो काढले, 5-6 फोटो असे काढले असतील. तर आता इथे पप्पा सात्विकला घेऊन बाहेर निघालेत आणि रुद्राची गडबड तुम्ही पाहू शकता, काय घेऊ आणि काय नाही असं ह्या मुलींना होतं. म्हणजे माझ्या बहिणीच्या त्या दोघी आल्या ना, त्यासुद्धा तशाच खायचं भरपूर खाऊन घेतात, सुट्ट्याला आल्या ना की भरपूर खातात. तरी ह्या वेळेस आम्ही गावी होतो, मम्मी पप्पा जितकं घेऊन जायचं तितकंच, तरी त्या यायच्या पप्पांसोबत दोघी सई, माझी बहिणीची मोठी मुलगी आणि रुद्रा, ह्या दोघी जणी दुकानामध्ये यायच्या, खास करून दुकानातलं खायला. तर चला आता इथे आम्ही गाडीत बसलो. मम्मी पप्पांना बाय बाय करून आम्ही पुढे म्हणजे सासरी निघतोय आणि तिथे एक दिवस आम्ही राहिलो होतो, त्याच्यानंतर मग पुण्याला निघालो. तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आता इथे ना ह्या दोघांचा पण आवाज मी तुम्हाला दाखवला असता, पण नेमकं गाडीमध्ये गाणं चालू आहे आणि गाणं चालू असलं की मला कॉपीराईट पडेल, त्याच्यामुळे मी तो आमचा आवाज म्यूट केला आणि मी व्हॉइस ओव्हर करते. तर आता इथे माझे हे पप्पा कितीही बाय केलं ना तरी पोट भरतच नाही ना, निघत तोपर्यंत. शेवटी रुद्राच्या पप्पाने गाडी काढली आणि आम्ही आता पुढे निघालो. मुलींच्या बाबतीत वडिलांच्या मनामध्ये भरपूर प्रेम असतं, त्यांच्याबद्दल जितकं बोलू तितकं कमीच आहे. पण मी इतकंच सांगेल की वडिलांची जागा कोणीच नाही घेऊ शकत. आणि आता आम्ही ना सासरी पोचलोय. तर इकडे भरपूर पाऊस पडून गेला होता आणि पाऊस थांबल्यानंतर हे असं क्लायमेट होतं. तर तिथलं काही शूट नाही आम्ही जास्त केलं, एक दिवस राहिलो होतो, संध्याकाळ वगैरे झाली, लाईट वगैरे गेली होती, त्याच्यामुळं गावी हा प्रॉब्लेम खूप असतो लाईट जाण्याचा आणि मग शूट करायला प्रॉब्लेम येतो. तर आता इथे पुण्याला निघताना सासूबाईंना नमस्कार केला, त्यांचा निरोप आम्ही घेतोय, रुद्रासुद्धा त्यांना भेटली आणि सासरे माझे ते गाडीवरती गेलेत. तर आता इथून निघताना कढीपत्ता लावलेला आहे, तर कढीपत्त्याची पानं घेऊन जाते, कारण का पुण्यामध्ये आम्ही राहणार होतो आणि त्याच्यानंतर मग पंजाबला निघणार होतो, कारण की पुण्यामध्ये थोडंसं काम आमचं होतं, म्हणजे आमच्या घराच्या बाजूने जाळी मारायची होती, त्याच्यामुळे आम्ही तिथे 7-8 दिवस राहिलो होतो. आणि आता इथे ना मी तुळस वगैरे घेते, फुलं घेते किंवा थोडीशी झाडंसुद्धा आम्ही लावायला घेतले तिकडे त्या पुण्यातल्या घराच्या बाजूने. जगली तर जगली, पण आम्ही इथून घेतलेत. आणि हे आमचं शेतातलं घर आहे, ते विहीर पाहू शकता, मस्त झाडं माझ्या सासूबाईंनी लावलेत, फुलांची लावलेत, कढीपत्ता लावला आहे आणि मळासुद्धा करतात, विहिरीचं पाणी असतं त्याच्यामुळे. आणि आता भातं, तर आता भातं लावणेसुद्धा गावाला आमचे चालू आहे. आणि मी आता हा मागचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. तर इथे सात्विक तुम्ही पाहू शकता, मस्त घेतला आहे आजीबाईंनी. आणि आता मी फुलं वगैरे जे काही घेतलं आहे, कढीपत्ता वगैरे ते सगळं बॅगेत पिशवीत वगैरे भरून घेतलं आहे. जी काही झाडं वगैरे घेतले तर ते रुद्राच्या पप्पाने गाडीमध्ये व्यवस्थित सेट करून ठेवलेत. जास्त नाही घेतली, आंब्याची, चिक्कूची आणि कोकम घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, तुळस मी घेतले, तर असे झाडं थोडीफार घेतलेत. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढे शेअर करेलच. आणि आता आम्ही घरातून निघालो आहे.
तर इथे माझ्या नंदेची चुलत सासू त्या आलेत बाळाला भेटायला. माझ्या नंदेचं हेच सासर हेच माहेर आहे, म्हणजे रस्त्याच्या वरती त्यांचं सासरचं घर. तर त्यांची सगळी माणसं तिकडे मुंबईला असतात, पण हे जे चुलत सासू सासरे वगैरे आहेत ना, तर ते गावी असतात आणि ते बाळाला भेटायला आलेत. त्यांचं घरी तेच रस्त्याच्या वरती, ज्या आधी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तेच. आता थोडंसं आम्ही म्हणजे बोललो, रुद्राचे पप्पा गाडी वगैरे काढतायत, वळून घेतायत, तर तोपर्यंत थोडंसं बोलत बसलो होतो इथे. आणि रुद्रा शूट करते तर त्याला सांगते की हा नजारा घे. आमच्या घराच्या बाजूने ना नजारा खूप छान आहे, म्हणजे डोंगर मस्त दिसतायत आणि हिरवी झाडे आली. आता पावसाळ्यामध्ये खास करून बघायला खूप मस्त वाटतं. आता तर सुरुवात आहे, पण पुढे ना गणपतीमध्ये तर आणखी छान वाटतं. या मोकळ्या हवेमध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये गावातली लोकं तुम्ही पाहिलेच असतील, मस्त कडकडीत असतात आणि शेतीची कामं करून कोणतेही आजार त्यांना नसतात. नाहीतर आपण शहरामध्ये राहून सतत आजारी, काही ना काहीतरी हे दुखतंय ते दुखतंय, ढोपर दुखतंय, चालणं वगैरे होत नाही, हे काही ना काहीतरी चालू असतं. तर आता इथे ना तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही आमच्या मधल्या वाटेने निघालोय, तर आमचा गाव असा दिसत होता. आणि आता वाघजाई घाटातून आम्ही निघालोय, तर हा घाट तुम्ही पाहू शकता, बऱ्याच जणांनी पाहिला असेल. भोरमार्गी पुण्याला जाताना हा वाघजाई घाट इथे लागतो आणि पाहायला इतका मस्त आहे ना. तर इथे ह्या घाटामध्ये वाघजाई देवीचं मंदिर आहे. तर आम्ही पुण्यावरून आलो किंवा जाताना इथे थांबतोच थांबतो, देवीचं दर्शन घेतो आणि मग पुढे निघतो. आता इथे ना आम्ही नारळ वगैरे घेऊन आलोय, वटी वगैरे काही भरणार नाही, देवीच्या समोर नारळ ठेवू, देवीचं दर्शन घेऊ आणि मग पुढे निघू. तर आता इथे मी तुम्हाला वाघजाई देवी दाखवते. तर पुजारी पूजा वगैरे करून गेलेत आणि येणारी जाणारी माणसंसुद्धा इथे थांबतात, देवीचं दर्शन घेतात आणि मग पुढे जातात. आता जर तुम्ही हा घाट पाहिला असेल तर इथे एकदम भीतीच आहे, म्हणजे वरून कधीही दगडी वगैरे पडू शकतात, काही ना काहीतरी होऊ शकतं. रस्त्याच्या खाली भरपूर मोठी दरड आहे, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवते. घाट म्हटलं की कधीही काहीही होऊ शकतं, पण तसं काही होत नाही, कारण का ही देवी ह्या घाटातल्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचं, माणसांचं, सर्वांचं रक्षण करते. आणि इथे बाजूला दुकानंसुद्धा आहेत, वडापाव किंवा भजे, गरमीच्या टायमाला लिंबू सरबत, पाणी हे सगळं भेटतं. पण आता ह्या घाटातून येणाऱ्या गाड्या भरपूर कमी झालेत, कारण का पावसाळ्यामध्ये दरड वगैरे कोसळल्या होत्या, त्याच्यामुळे रस्त्याचं भरपूर नुकसान झालेलं. आता रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सतत हा रस्ता बंदच असतो आणि गाड्यासुद्धा मग इथून बंद ठेवतात, फक्त छोट्या गाड्या यायला जायला देतात. आता बस तर बंदच आहेत ह्या रस्त्याने, फक्त तुम्ही तुमच्या स्वतःची गाडी असेल, छोटी गाडी असेल तर ते घेऊन तुम्ही जाऊ शकता पुण्याला. तर आता इथे देवीचं दर्शन घेतलं आणि घाट समोर पाहू शकता, खूप छान आहे इथे बघण्यासारखं. पण जास्त वेळ थांबलं ना तर थोडीशी भीती वाटते की वरून दगडं वगैरे येत आहेत का काय, आणि पावसाळ्यामध्ये ह्या अशा गोष्टी घडतातच घडतात, म्हणून जास्त वेळ थांबू नका कोणी जर इथे वाघजाई घाटातनं जर प्रवास करत असाल ना तर. आता आम्हीसुद्धा रस्त्याच्या पलीकडे गेलो, थोडीशी दरड बघितली, खाली भरपूर खोल आहे आणि भरपूर झाडी, खाली पाणीसुद्धा, म्हणजे विरा, एक मोठा विरा आहे, तर तिथे खेकड्यांना वगैरे लोकं आमच्या गावाकडचे येतात.
आणि डोंगरसुद्धा एकदम मस्त बघण्यासारखे आहेत इथे. तर आता आम्हीसुद्धा इथे थोडा वेळ फोटोशूट केलं आणि मग निघालो पुण्याला, कारण का ऊनसुद्धा होत होतं. आम्ही थांबत थांबत निघालो होतो, खात खात निघालो होतो, कारण का स्वतःची गाडी असली ना की हा फायदा होतो, आपण कुठेही थांबू शकतो. तर चला, अशा प्रकारे आम्ही सगळ्यांचा निरोप घेत घेत आम्ही आता पुण्याला निघालो. पुण्याला थोडा दिवस राहू आणि तिथून मग पंजाबला निघू. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.